नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण मेथीचे लाडू बनवणार आहोत. तर ही मेथीची भाजणी आहे, ती मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवली आहे, ते व्हिडिओ नक्की बघा. साहित्य आपण व्यवस्थित बघून घेऊया. ही मेथीची भाजणी आहे, गूळ आहे, हे ड्रायफ्रूट, काजू, बदाम, अक्रोड, हा ओला नारळाचा खोबरा आहे, वेलची आहे, सुंठ आहे आणि जायफळ आहे, ही खारीक पावडर आहे, तूप आहे. तर आपण बनवायला आता सुरुवात करूया. ते आपल्याला पावडर करून घ्यायचे. तर आपण अशी बारीक पूड करून घेतलेली आहे. आपण थोड्याशा तुपावरती ड्रायफ्रूट भाजून घेऊया. काजू आणि बदाम, अक्रोड भाजून घेऊया. तुपावरती भाजल्यानंतर ड्रायफ्रूट एकदम मस्त कुरकुरीत होतात. ड्रायफ्रूट मस्त असे भाजून झालेत, तर आपण हे आता काढून घेऊया. त्याच्यावर आपण ही खारीक पावडर आहे ती थोडी तळून घेऊया. तर इथे आपली खारीक पावडर सुद्धा भाजून झालेली आहे, हे आता सर्व काढून घेऊया. भाजणी आहे ती 0.75 किलो आहे. तर इथे अर्धा किलो थोडा जास्त गूळ घेतलेला आहे. ओलेला खोबरा आहे पावडर. हे आपल्याला सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. सर्व आपले साहित्य ह्याच्यामध्ये मिक्स करून झाले. आता आपण हे तुपावरती भाजून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो तूप घेतलेलं आहे. इथे तूप आपला कडकडीत गरम झालाय, त्याच्यामध्ये आपल्याला सर्व मिश्रण ऍड करायचं आहे. अर्धा किलो तूप आपला एकदम परफेक्ट झालाय. आता याचं मंद कमी आगीवरती आपल्याला असं 5 मिनिटं असं परतून घ्यायचंय, म्हणजे गूळ पण चांगला वितलेल आणि सर्व मिश्रण मिक्स होईल. आपलं मिश्रण मस्त असं परतून झालंय स्लो ह्याच्यावरती आगीवरती. आता आपण हे काढून घेऊया. थंड झाले, आपण हे लाडू आता वळायला सुरुवात करूया. तुम्ही आपल्या साईज प्रमाणे बनवू शकता. हे लाडू एकदम सॉफ्ट होणार आहेत मस्त.
हा बघा लाडू तयार झालाय वळून कसं झालंय तो, एकदम नरम झालेला आहे. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. तर इथे आपले मेथीचे लाडू तयार झालेत. आवडले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.